जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या करता या महिन्याच्या आम्ही वर पाठवलेले आहेत उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधीही नव्हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती काही अपवाद आहेत काही योजनेचं संपूर्ण कामकाज वेळ आणि सुरळीत चालावं राज्यसभेतले सर्व महत्वाच्या मुद्द्यांच्यावर प्रत्येक विधेयकावर अभ्यासपूर्ण चर्चा व्हावी आणि एकही विधेयक सभागृहात चर्चा झाल्याशिवाय मंजूर होऊ नये आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याच्यासाठी पुरेसा वेळ मिळावा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विधिमंडळाच्या कामकाजाचा एक मिनिटही कुठंशिवाय मंजूर होऊ नये आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याच्यासाठी पुरेसा वेळ मिळावा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विधिमंडळाच्या कामकाजाचा एक मिनिटही कुठं वाया जाऊ नये गोंधळामुळे वाया जाऊ नये असा आमच्या महायुतीच्या सरकारचा प्रयत्न राहणार आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं तीन आठवड्याचं अधिवेशन हे पावसाळी अधिवेशन आपण घेतलेलं आहे उद्याच पुरवणी मागण्या सादर केल्या जाणार आहेत त्याच्याबद्दलची मान्यता आत्ताच कॅबिनेटनी सादर करण्याच्या करता दिलेली आहे आणि काही जरी असलं हे काही चर्चा जरी करत असली तरी खरं त्यांनी आजच्या चर्चेमध्ये भाग घेतला असता तर महत्वाच्या प्रश्नाच्याबद्दल त्याचा गोहापोह करता आला असता कुठले महत्वाचे प्रश्न चर्चेला घ्यायचे ते पण तिथं सगळ्यांच्यासमोर मांडता आले असते परंतु नेहमीच्या पद्धतीप्रमाणे चहापानावर बहिष्कार म्हणजे गेले कित्येक वर्ष चहापानावर बहिष्कारच चालला आहे आता ते चहापान रद्दच करावं काय असं वाटायला लागलं कशाला चहापान ठेवायचं आमचं आम्ही येऊ चहापाणी घेऊ कॅबिनेट करू पत्रकारांशी बोलू आणि निघून जाऊ असंच मनात यायला लागलेलं आहे तसं होणार नाही त्यांनी जर प्रतिसाद दिला तर जरूर चर्चा करण्याच्याकरता लोकशाहीमध्ये चर्चा करून निर्णय घेणं हे खूप महत्वाचं असतं आणि त्याप्रकारेच हे महायुतीचं सरकार काम करत राहणार आहे बाकीच्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भात दोघांही महोदयांनी आपल्या सगळ्यांच्या समोर गोष्टी मांडलेल्या आहेत एकंदरीतच आता रद्दच निर्णय तो जी आर करण्यात आलेला असल्यामुळे कारण असताना आता मुंबईतल्या मराठी माणसाला वेठीस धरून मोर्चा काढायचं काही कारण नाही आता तो मोर्चा रद्द करण्यात यावा असं आव्हान मी त्यांना हो ना ज्या कारणाकरता मोर्चा होता ते रद्दच झालेला बाबा मग कशाला वेठीच धरायचं तुम्हाला त्रास सगळ्यांनाही चालला चालला त्याच्यामुळे हा आला का तो गेला का कुणाचा ना झेंडा नाही काही नाही त्याच्यामुळे ते सर रद्द करून टाकावं त्यामुळे माणसं कडणार नाही दुसरं <laughs> आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या करता या महिन्याच्या वर पाठवलेले आहेत उद्या त्यांच्या ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती काही अपवाद आहे काही भागातले आहेत परंतु कधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्याकरता या महिन्याच्या वर पाठवलेले आहेत उद्या त्यांच्या अकाउंट ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती काही अपवाद आहे जून महिन्यामध्ये धरणं भरलेली म्हणजे बऱ्यापैकी भरलेली आपल्याला पाहायला मिळाली नव्हती अर्थात काही ठिकाणी फार नुकसान पण झालेलं आहे वाशिम असेल किंवा काही आपला विदर्भाचा भाग आहे ते तिथं बरेच जमीन लावून वगैरे गेलेली पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचे रितसर पंचनामे करण्याच्या सूचना पण अधिकाऱ्यांना दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नेहमीच सरकार बरे फळीराजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करत असतं इथून पुढेही ते करत राहील आणि त्यांना पुन्हा कसं आपल्याला उभं करता येईल याबद्दलचं संपूर्ण नियोजन हे महायुतीच्या सरकारने के केलेलं आहे आणि अधिवेशनामध्ये ज्या ज्या गोष्टीचे प्रश्न ते उपस्थित करतील विरोधक विरोधक संख्येने जरी कमी असले तरी त्यांना विचारलेल्या प्रश्नाला समर्पकपणे उत्तर देणं आणि कारण नसताना कुठला तरी गैरसमज लोकांच्यामध्ये होऊ न देणं बऱ्याचदा विरोधक फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात तसं काही कारण नाही त्याला आम्ही अतिशय व्यवस्थितपणे उत्तर देऊ प्रत्येक प्रश्नाला उत्तर महायुतीच्या सरकारकडे आहे त्याच्यामध्ये केंद्राची मदत आम्हाला होते पंतप्रधानांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची पण सर्व सहकाऱ्यांची मदत होते